नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे Meena's Magic Kitchenमध्ये. आज मी घेऊन आली आहे खांडवीची रेसिपी. त्याला सुरळीची वडी असेही म्हणतात. खांडवीसाठी लागणारे साहित्य: चण्याचं पीठ, दही, पाणी, मीठ, हिरव्या मिरच्या, आलं. जेवढं तुमचं पीठ असेल तेवढंच तुम्हाला दही घ्यायचं आहे आणि त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये दही घेऊन ते फेटूया. हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट चाळणीने गाळून दह्यामध्ये मिक्स करूया. जेवढं तुमचं पीठ असेल त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. मीठ टाका, हळद टाका, हे सगळं चांगलं मिक्स करा. साखर टाका, थोडं थोडं चण्याचं पीठ टाका म्हणजे गुठल्या होणार नाही आणि मिक्स करा. खांडवीचं मिक्सचर रेडी झालेलं आहे. एकदा तुम्ही मिक्सचर टेस्ट करा आणि तिखट मीठ पाहिजे तर टाका. आता हे मिक्सचर गरम केलेल्या कढईमध्ये टाकूया. स्लो गॅसवरती हे शिजून घेऊया. मिक्सचर आता घट्ट झालेलं आहे आणि कलर पण चेंज झाला आहे. आता एका ताटाला किंवा परातीला तेल लावून घ्या. मिक्सचर आता रेडी झालेलं आहे. आता हे मिक्सचर तेल लावलेल्या परातीवरती टाकूया. आता हे थंड करायला ठेवूया. तुम्हाला पाहिजे तर ओलं किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर टाका. सुरीने व्हर्टिकल लाईन मारा आणि रोल करा. आता सगळे रोल तयार करून झालेले आहे. आता फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. मोहरी, कढीपत्ता. आता ही फोडणी खांडवीवरती टाकायची आहे. ओलं किसलेलं खोबरं आणि कोथिंबीरने सजवूया. आपली खांडवी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्सबरोबर शेअर करा आणि लाईक बटनवरती क्लिक करा. तुम्ही अजून आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thanks for watching.